वमा वमा, एक मिनिट थांब ना. ए दादा.
ए माझ्या राजा.
वमा वमा वमा, 5 मिनिट. हा दिवस मी कधीच विसरू शकत नाही.
A few moments later.
सकाळीच मसाले भाताचा मस्तपैकी ताव मारून आहे ना आपण वरती गेलो व्हिडिओ काढायला. नमस्कार मित्रांनो, मी ओमे. आम्ही ना 2-3 दिवस झाले कटरामध्ये येऊन थांबलेलो आहे. बघू शकता वरती त्रिकूट पर्वत आहे ना, एवढं धुकं पसरले ना, काय सांगू तुम्हाला. चला दाखवूनच देतो तुम्हाला आता. आणि ना 2-3 दिवसाच्या पावसामुळे ना आज परत दरड कोसळली, त्याच्यामुळे ना आपले सगळे मित्र ना खाली बसले. चाल तुम्हाला दाखवतो. यांना असं पाहुण्याने माडो कसा टाकली आणि ना आणि यांची दिली कुस्ती लावून म्या. आपल्या अलंकार दादाचं मत मांडायचं होतं थोडंसं, म्हणून त्याच्याकडे गेलो व्हिडिओ काढायला.
कारण खूप मस्त, खूप आनंद देणारं वातावरण आहे इकडचं. आणि इथूनच आपल्या आईचा डोंगर दिसतो, त्रिकूट पर्वत. हा.
हा, त्रिकूट पर्वत आहे इथून.
इथूनच म्हणजे आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलेलो आहे तिथूनच असा त्रिकूट पर्वत दिसतोय. एवढंच मी बोलेन.
धन्यवाद.
जय माताजी, धन्यवाद.
त्यानंतर आपण आलतो दूध न्यायला आणि तुम्हाला इथल्या ना बस स्टँडची व्हिडिओ दाखवतो. पा किती पाऊस चालू आहे इकडं. चहा पिऊन झाल्यावर ना याला दिलं कामाला लावून.
इकडे बसा.
टाका आता.
अरे इकडे टाक आता, कुठं टाकू? काय पोर आहे रे?
भाकरी भुजा चांगले माणसं लावतो.
दे रे पटापटा. स्पीडच वाढला कुठे हा?
आणि ना आपल्या ट्रिपच्या ना पुढच्या व्हिडिओची ना वाट पहा आणि आपले ना 100K follower करायला ना विसरू नका.